आज मी माझ्या आजींना मूवी बघण्यासाठी घेऊन आली आहे आणि आम्ही मराठी मूवी बघणार आहे, कारण की हिंदी एवढं त्यांना म्हणजे समजतं पण म्हणावं इतकं नाही, म्हणजे हिंदी मूवीज नाही आवडत. सो त्याच्यामुळे स्मार्ट सुनबाई म्हणून असं कोणता तरी एक मूवी आहे मराठी. मी खरंच सांगते, इतक्या वेळा मी मराठी नाही बघत कधी, म्हणजे कमी बघते तसं, पण आज आजींमुळे आम्ही मराठी मूवी बघायला चाललोय. तर चला, कसं वाटतंय आजी?
भारी वाटते.
आ, भारी वाटतंय.
भारी वाटते.
आजी आमच्या फुल खुश आहेत बघा. चला, हळूच पाय टाका. आम्ही तसं सीझन्सलाच मूवी बघायला आलोय, कारण की इथेच त्यातली त्यात आत्ताच्या टायमिंगला आम्हाला एक मराठी मूवीचा शो भेटला. काय काय?
उतरताना
हा, उतरताना आता तुमचा परत व्हिडिओ घेते ना, तुम्ही कसं उतरताय. तसं तुम्ही ते बालाजीला गेलता तेव्हा चढलेलाच ना. माझ्या आजी तशा विमानाने फिरल्यात बरं का इकडे तिकडे. स्मार्ट आजी. तसं आपण आज स्मार्ट सुनबाई पिक्चर बघायला जाऊ. इकडे थिएटर आहे, चला. काय खायचंय का?
नाही नाही काय नाही.
हे बाहेरचं आतमध्ये इकडे अलाउड नाहीये, आपण तिकडे काहीतरी घेऊ. येऊ. आजी कधी पिक्चर बघितलाय का थिएटरला?
नाही नाही नाही.
हा, आजीने पिक्चर नाही बघितला, सो त्यांना त्यामुळे मी आज थिएटर मध्ये आणलंय. ती तुम्हाला मॉल मध्ये पण ओळखतात हा? व्लॉग्स बघता का?
ब्लॉग सर बघतो, पण तुमचे वडील आमचे, आम्ही एकदम सहकारी त्यांचे, मार्केटला जास्त मिरज.
हो का? अरे वा, मस्त. तुम्ही इथे असता. आजी, तिकीट बुक होत नव्हतं मराठी पिक्चर मध्ये, आपण दोघीच होतो, शो कॅन्सल होत होता. मग मी त्या ताईला रिक्वेस्ट केलं तुमच्यासाठी कर कर, अजून दोन जण पकडले आम्ही. त्यांना म्हणलं तुम्ही पण काढायचं तिकीट. <laughs> आमच्या आजी पहिल्यांदा थिएटरला आल्यात, त्याच्यामुळे त्यांना पिक्चर बघायचाच आहे. चला, स्माइल करा, फोटो पण निघेल यात. हा, कसं वाटतंय आजी?
भारी वाटते.
पिक्चर बघायला आलोय, मॉलमध्ये आलोय. एक 10-1 हजार रुपयाचा खर्च करावा लागेल ना तुम्हाला.
भारी वाटते. करील ना.
<laughs> बर, मॉरल ऑफ the story की म्हणजे कसं आजींना त्यांचे फॅन खूप भेटतायत हल्ली. आता आम्ही इथे सीझन्सला आलो, इथे सुद्धा त्यांना त्यांचे फॅन्स भेटले. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासाठी तरी काय माहिती का, मी सारखी येते इथे मूवी बघायला, हे सगळी लाईफस्टाईल जगते. पण माझं म्हणणं, जे कोणी व्हिडिओ बघताय ना, तुम्ही तुमच्या आजी आजोबांना, आईवडिलांना हे सगळे एक्सपिरियन्स एकदा का होईना द्या, जे जे पॉसिबल आहे. आता माझ्यासाठी आज शक्य होतं की मी आजीला थिएटरमध्ये घेऊन येतो, थोडं फिरवणं जितका वेळ आहे तितका. तर अशा छोट्या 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 गोष्टी करत राहा, त्यातूनच खरं लाईफ जगता येतं.
हे पिक्चरचं.
हे पिक्चरचं मॉलमध्येच, हा मॉल पण आहे, खाली दुकानं वगैरे. आता इकडे आता आपली 6 नंबर स्क्रीन आहे. चला ना इकडे आतमध्ये, हे थिएटर आहे. आपण दोघीच आहे VIP आजी, तुम्ही VIP आहेत, त्याच्यामुळे तुमच्यासाठी मी अख्खं थिएटर बुक केलंय. ओढा आता, ओढा.
जोरात. हा, चला आतमध्ये चला, चालू झाला पिक्चर. खाली बघून चला, अंधार आहे. माझा हात पकडा, चला.
तुम भी ना, इतनी सी बात को इतनी बड़ी बना देते हो.
अजून नाही चालू झाला. अख्खं थिएटर आपलं बुक आहे, कुठे पण बसा, काय विषय नाही. हे बघा, चला.
वा वा वा, मस्तच एकदम.
या इकडे बघा, स्माईल असं करा आजी. ये. आजी बोर नाही ना झालात?
नाही नाही.
अजून एक तास बाकी आहे, हा?
एक तास.
हा? घरी कसं टीव्ही बघता इतका वेळ, इथे बघायचं मग. हा,
उसने बताया, सोच रहा हूं।
जवळ नाही ना बसू शकत ते, जास्त मान वरती करून बघायला लागते.
बस यही प्रॉब्लम है, सबको पता है।
वरती चला, वरती.
डॉक्टर ऑर्थो जोड़ों के दर्द का जबरदस्त आयुर्वेदिक है और इसका कोई साइड इफेक्ट भी नहीं है।
अख्खा थिएटर आपलं आहे, टेन्शन नका घेऊ, हळूहळू चला.
पास वाले मेडिकल स्टोर पर ही मिलता है, तो आज ही डॉक्टर ऑर्थो ऑयल और कैप्सूल्स ले आइए।
कुठे पण बसा, तुम्हाला आवडेल तिकडे बसा. स्मार्ट सुनबाई म्हणून. ऍक्च्युली मला मूवी इतका काही आवडला नाही, म्हणजे खूपच बोर होता. स्टोरी तर काही म्हणजे कशाचा काही लिंक नाही, कसंही <laughs> काही पण होते स्टोरी, मला बिलकुल नाही आवडला. तुम्हाला आवडला का आजी?
मला आवडला.
<laughs> आजींना का आवडला? मराठी होता त्यामुळे मे बी.
पैसे दे की.
<laughs> पैसे आत्ता नसतात द्यायचे, पैसे दिले आधी पैसे द्यायचे असतात, आत्ता नसतं.
मग
बघून झाल्यावरती नाही, आधीच द्यायचे. मग आपल्याला ते आत घेणार कसं? त्यांनी घेतलंच नसतं आत.
लागतोय.
माझ्या आजीने पहिल्यांदा बर्गर खाल्लाय. आजी, हा शहरातला वडापाव <laughs> घ्या खाऊन. चांगला लागतोय का? आ, नाही आवडला तुम्हाला? आवडला ना? आजी, मी तुम्हाला आता काहीतरी खाऊ घालणार आहे हा. हे वसाबी कोटेड ग्रीन पीज आहेत आणि बघू आता ते कसे लागतायत आजींना. थांबा, आधी बिल करू आणि मग तुम्हाला हे दाखवते मी की कसं लागतं हे. <laughs> घ्यायचं का काय अजून तुम्हाला?
नको बाई, मला काय नाही आवडत घातलं.
आ, हे काय आवडत नाही? चला चला मग, वेळ नको घालवायला, आपण जाऊ लवकर घरी.
मोठी असते बाई.
आ
त्याचे लय स्वप्न मोठी तर.
हो, मग मुलगा कोणाचा आहे? त्यांचे स्वप्न मोठेच होय.
हं.
<laughs> हे बघा आजी, हे ना हे सोन्याचं खरं झाड आहे बरं का.
कोणतं?
ते समोरचं.
होय.
बघायचं का तुम्हाला जवळून? चला.
ॲक्च्युली आज मी आजींना ॲमनोराच्या पार्कमध्ये घेऊन आली आहे आणि मी बऱ्यापैकी इथे वॉकला, रनिंगला येतच असते, पण म्हटलं चला आजींना जरा गार्डनमध्ये घेऊन जाऊ आता. आजी लय मजा हो. होय, मस्त आज पिक्चर बघितलाय, मॉल फिरलाय.
लय मजा आहे लय.
<laughs> होय, हे बघा, हे आपल्या गार्डन मध्ये करायचं का असं?
होईन ना.
आ?
होईन ना असं तुषार पाण्याचं केल्यावर.
अहो हे नाही म्हणत, हे झाड आहे ना झाड, असं सोन्याचं करायचं का 2-3 किलो मध्ये?
मग करा ना.
आ? तुम्हाला 24 तास त्या झाडापाशीच बसावं लागेल मग.
हा.
<laughs>
सोम काय करू मी?
आ?
सोम काय करू मी?
हा टॉम आहे, टॉम आहे बाबा वाचवायला, सिक्युरिटी गार्ड आहे तो आपला मोठा. चलो नको तिकडे, इकडे जाऊ आपण, इथून दिसतंय ना.
वाचमेल वाचमेल.
म्हणलं
हरळ हिरवीगार आहे.
हा ना, ह्या ॲमनोरवाल्यांपेक्षा आपली हरळ हिरवी आहे. सांगायचं का त्यांना तुमच्यापेक्षा आमची हरळ बघा म्हणावं येऊन.
लय हिरवी.
हा <laughs> जळायला पाणीच देत नाही तिथले कामगार, काम नाही करत आहेत वाटतं.
बघ की जळायला लागली.
होय, <laughs> नुसत्या नळ्या सोडून ठेवला.
नळ्या नुसते जोडून ठेवल्या.
आजी फणस, हे बघा, ओ वाव, हे बघा
हा.
फणस आलेत.
चांगले आहेत बघ.
हो बरं झालं आठवलं, फणसाचं झाड नाही आपल्याकडे, फणसाचं झाड पण लावू.
हम्म.
जपून चाला बर का.
संध्याकाळची सारखी लाईट असेल आहे ना?
हो संध्याकाळी लाईट असते, छान दिसतं. इथं जरा साप बिप पण निघतात, जरा असं जपून चाला.
दिवस सकाळी निघते, संध्याकाळची निघते.
हा तेच संध्याकाळचे वगैरे येतात बाहेर मध्ये आधी थोडे. मी आली आहे ना तेव्हापासून मला दोनदा दिसले छोटे छोटे पिल्ल, पण ते मेलेले होते.
खरं.
किती छान आहे की नाही
हम्म.
म्हणला?
खराटे दाखवाय ठेवली तर झाडायचं कमी.
हा <laughs> कचरा आहे ना, पाला पडलाय खाली. आजी जर आमेनारवाल्यांनी आपला व्हिडिओ पाहिला ना ते म्हणतील हा यांच्या आजीला आठवड्याला बोलवलं पाहिजे. होय, कामगारांना लाईनवरच लावतायत. आपल्यासारखं ट्रॅक्टर आहे काय? काय अमेनोराचा छोटा ट्रॅक्टर आहे. होय, आपला मोठा आहे.
मोठं आहे आपलं.
मोठा आहे. काय म्हणलात?
ते जर पुण्याला आला नसता तर बघाय भेटलं असतं बाई काही.
हा पप्पा पुण्याला आले नसते तर हे बघायला मिळालं नसतं असं आजी म्हणतायत. पप्पा आजीला कौतुक करतायत तुमचं, म्हणतायत बघा किती मोठी मोठी स्वप्न आहेत माझ्या पोराची. होय.
लय स्वप्न होतं बाई.
आ
त्याचं देव पूर्ण करून मी स्वप्न.
करतोय की देव पूर्ण, देव करतोय पूर्ण या म्हणण्यापेक्षा म्हणजे देव सोबत आहे, आशीर्वाद आहेत, कष्ट.
त्याच्या पाठीमाग आशीर्वाद.
हा <laughs> मजा आली का?
तो हरळच काठी ती नाही.
हा, अरे ती हरळ काटायची मशीन आहे. त्यांना म्हणा आमच्या गावाला येतं का? हो म्हणता का, येतं का आमच्या गावाला?
आपल्याला कशाला
आ घ्या ना आजी नंबर, विचारा की. हो.
विचार आले.
किती रोज घेणार ते पण विचारा. 300 ते 500 रुपयाच्या पुढं काय आपल्याला परवडायचं नाही.
<laughs>
होय, ते म्हणतील द्या 2-3 हजार मग.
तो खालून चटणी करून वर याच्यात येते ती.
टेक्नॉलॉजी.
खाली.
आजीला बघा किती क्युरियोसिटी. अहो ते कचरा पण गोळा करतात. हो. तुम्ही म्हणलात ना साफ नाही करत, कचरा आहे यांच्या गार्डन मध्ये खूप.
ऐकलं.
हा तुमचं ऐकलंय, ते आलेत आता साफसफाईला.
कसं होय माळवय.
काय आजी होय यू! आजी बघा किती फेमस आहेत आमच्या. बघा आजी तुमच्याशी आवर्जून बोलायला किती जण आलेत बघून. शहरात अशा आजी दिसत नाहीत ना?
शहरात नाही, तुम्ही खेड्यात आहे का?
खेड्यातले
खेड्यातल्या पण आहेत आणि शहरातल्या पण आहेत आमच्या आजी.
तर नाते.
ना नातच असेल की, मला माहिती आहे की नाताची मग.
<laughs>
आता ओळखीत की नातच असेल, लेकाची पोरगी असेल किंवा लेकीची असेल.
लेकाची. लेकीच्याकडे कोण जातं एवढं आवडीने?
हा.
लेक पाहुण्याची असते ती.
हा, तरी बी जाते की माणूस नाते.
नाही जातं पण जास्त लेकाच्या जास्त नाही.
हा, नाते का येतात लेकाच्या, लेकाच्या नाते का लय वड असती.
हा. हम्म.
आहे का नाही?
आम्हाला लेक नाही.
लेक नाही, लेक नाही त्यांना.
लेक नाही.
लेक होय, एकटीच आहे का?
लेकाला एवढीच आहे.
हा.
किती?
अहो तुमच्या मैत्रिणी आहेत, विसरू नका आमच्या आजींना. मी त्या रोज चालायला येत जातील आता, मग तुम्ही भेटत जाताल त्यांना. जाऊ दे, बाय करा त्यांना, जाऊ आता आपण.
बिचाऱ्या मला बघितलं सगळे आले.
अयो आजी, आजी फुल डेंजर आहेत बाबा. अख्खा स्टाफ गोळा केलाय आजी तुम्ही. आ? सगळ्या बायका पळत आल्या आजींना बघून आमच्या. यू आजींची हवा आहे बाबा. आहे की नाही आजी पुण्यात मजा?
लय मज्जा.
काय कितीही अशी भारी लाईफ मी आजींना दाखवू दे किंवा मी जगतीये ते जगा असं किती काही म्हटलं ना तरी आजी माझ्या एकच म्हणतील, माझं गावच बरं. हो की नाही? <laughs> हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्हालाच नव्हे, आमचे सगळे नातेवाईक किंवा जे जे ओळखतात ना आजीला ते चांगलेच ओळखतात की हो आजींना गावच प्रिय आहे, किती काही म्हटलं तरी.